आम्ही मिटिंगला आत गेलो आत गेल्यानंतर अर्ज त्यांचे आले अर्ज आल्यानंतर त्यांनी छाननी सुरू केली छाननी सुरू असताना मी माझा तक्रारी अर्ज दिला आणि तक्रारी अर्ज दिला आणि त्यात मी सांगितले त्यांना की औरंगाबादच्या खंडपीठानं दोन हजार बावीस साली एक निर्णय दिलेला आहे व वर्गातून किंवा अशा सोसायट्यातून जरी कोणी संचालक निवडून आला तरी त्याला त्याला चेअरमन म्हणून होता येत नाही असा त्र्याहत्तर ड प्रमाणे निकाल दिलेला आहे लक्षात आलं का हे आपण त्यांना दिलेले परंतु त्याला रेटून करायचं असल्यामुळं त्यांनी आपलं हे सगळं चालवलेलं आहे मस्त एक कायदेशीर नाही चुकीचं आहे नाही एकीकडे तुम्ही आक्षेप घेत आहे परंतु हा निवडणुकीच्या वेळेसचा देखील मुद्दा होता दुसरीकडं त्यांनी सांगितलं की दत्तात्रयम देखील बरे उमेदवार होते आणि ते देखील छत्रपतीचे झालेले होते आणि त्यानंतर त्यांनी पण सांगितलं होतं सहकार खात त्यांच्याकडे खातं त्यांच्याकडे असत दत्ता मरिने झाले असतील त्यांनी चूक केली म्हणजे आपण करायचे का त्यांनी चुक केली आपण चूक करायची का मला काय असं देऊ द्या तुम्ही अधिकाऱ्यांशी बोलला अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं काय नाही पोच दिली आक्षेप दिली अधिकाऱ्यांनी पोच दिली काय न्यायालयीन लढाई आपण लढणार योग्य वेळेला जाहीर करू तुम्ही आता इथून पुढे कुणाकडे तक्रार करणार आहे योग्य वेळेला जाहीर करू कोणाला एकंदरीत जर सखोल असाल तर तुमचा एकमेव उमेदवार तुम्ही निवडून आलेला आणि एकदा आक्षेप घेण्याची नेमकी कारण काय कुठली कारखान्याच कामकाज कायदा कोटनियम ह्याच मधून चालावा कोणावरती अन्याय हो नाही न्याय मिळावा ना संस्था व्यवस्थित चालावी लक्षात जागा असं आम्हाला वाटतं की ज्याच्याकडून झाला दोन पैसे आधीचे मिळावे